नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत 2013 साली झालेल्या शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच mahatet मधील बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विभागातील प्रश्न. चला तर मग सुरुवात करूया प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 61. हार्वर्ड आणि रॉयल यांच्या मते शारीरिक विकासाचा वेग जन्मापासून रिकामी जागा वर्षापर्यंत खूप असतो. पर्याय आहेत 1, 2, 3, 4. त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वर्षापर्यंत खूपच असतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 62. मूळ बौद्धिक कुवत सारखी असणाऱ्या दोन मुलांपैकी एक अत्यंत सामान्य वातावरणात व दुसरे समृद्ध वातावरणात वाढले तर? पर्याय आहेत दोघांचाही विकास सारखाच होईल, पहिल्याचा विकास दुसऱ्यापेक्षा चांगला व जास्त होईल, तिसरा आहे दुसऱ्याचा विकास पहिल्यापेक्षा चांगला व जास्त होईल, चौथा आहे सांगता येत नाही. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, दुसऱ्याचा विकास पहिल्यापेक्षा चांगला व जास्त होईल. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 63. पियाजेने व्यक्तीच्या बौद्धिक विकासाच्या दृष्टीने ठरवलेल्या टप्प्यांमध्ये पुढीलपैकी कोणत्या टप्प्याचा समावेश नाही? पर्याय दिले आहेत 1 शब्दपूर्व अवस्था, क्रियापूर्व प्रतिनिधित्व काळ, अमूर्त क्रिया काल अवस्था, बौद्धिक विकासाची अवस्था. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अमूर्त क्रियाकाल अवस्था. त्यानंतर प्रश्न क्रमांक 64. संकल्पना निर्मितीसाठी व अमूर्त विचार करण्यासाठी प्रथम मुलांना प्रत्यक्ष अनुभव दिले पाहिजे असे आग्रही मत कोणी मांडले? पर्याय दिले आहेत कोहलबर्ग, ब्रुनर, अँडरसन, पियाजे. त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पियाजे यांनी मांडले आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 65. किशोर अवस्थेत औपचारिक शिक्षणाला सुरुवात झाली की पुढील कोणती गोष्ट टाळावी? लेखन, वाचन या कौशल्यांवर भर द्यावा, शालेय तासिका मोठ्या कराव्यात, अध्यापनाच्या कृतीला जास्त प्राधान्य द्यावे, नाट्यकिरण भाग घेण्याची संधी मुलांना द्यावी. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, शालेय तासिका मोठ्या कराव्यात. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 66. खाली दिलेल्या नियमांमध्ये अनुवंशाचा नियम कोणता नाही? पर्याय आहेत साधर्म्याचा नियम, वैविध्यतेचा नियम, परागतीचा नियम आणि परिणामाचा नियम. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, परिणामाचा नियम. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 67. 25पेक्षा कमी बुद्ध्यांक असलेला विद्यार्थी पुढीलपैकी कोणत्या वर्गात असेल? पर्याय आहेत अल्पबुद्धी, मंदबुद्धी, जडबुद्धी, निर्बुद्धी. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 निर्बुद्धी. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 68. टर्मन या अमेरिकन मानसशास्त्रज्ञांनी तयार केलेल्या बुद्धिगुणांकाचे सूत्र कोणते? पहिला आहे बुद्ध्यांक बरोबर मानसिक वय भागीला शारीरिक वय गुणिला 100. दुसरा आहे बुद्ध्यांक बरोबर शारीरिक वय भागीला मानसिक वय गुणिला 100. तिसरं आहे बुद्ध्यांक बरोबर मानसिक वय 100 भागीला 100 गुणिला शारीरिक वय. चौथा आहे बुद्ध्यांक बरोबर शारीरिक वय मानसिक वय. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बुद्ध्यांक बरोबर मानसिक वय भागीला शारीरिक वय गुणिला 100. त्यानंतर 69वा प्रश्न आहे, संकल्पना तयार होताना पुढीलपैकी कोणती बाब सहाय्यक ठरत नाही? पर्याय दिले आहेत वस्तूंचे प्रत्यक्ष ज्ञान किंवा अवबोध, वस्तुगत वस्तूंचे विश्लेषण करून एखादा गुणविशेष कल्पनेला अलग करणे, तिसरं आहे जातीवाचक कल्पना तयार करून सामान्यीकरण करणे, चौथा आहे संकल्पना निर्मितीमध्ये भाषेवर प्रभुत्व असणे. त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, संकल्पना निर्मितीमध्ये भाषेवर प्रभुत्व नसणे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 70. नियमित अभ्यासू संशोधक संकुचित या उदाहरणाचा समावेश व्यक्तिभेदातील कोणत्या अंगात होईल? प्रश्न पर्याय आहेत आवडी निवडी, दुसरा आहे वृत्ती, तिसरा आहे बौद्धिक, चौथा आहे शारीरिक. तर याचं अचूक उत्तर आहे वृत्ती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.